zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मनमानी, अन्यायकारक आणि नियमभंग करवाढ रद्द करा. नगर महानगरपालिकेने नेमलेल्या खाजगी एजन्सीच्या कामात त्रुटी, अनियमितता दिसून येत आहे. प्रत्यक्षात जागेचे पाहणी, तांत्रिक तपासणी किंवा सर्वेक्षण न करता थेट मनमानी, अन्यायकारक वाढीव कर लावण्यात आलेला आहे. ती तात्काळ रद्द करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन मनपा आयुक्त डांगे यांना नगरसेवक समद खान, खालिद शेख, शहबाज हाजी आणि समीर शेख आदींनी दिले आहे. महानगरपालिकेकडून नागरिकांना बजावण्यात आलेल्या सुधारित मालमत्ता नोटिसीमध्ये गंभीर त्रुटी आणि अन्यायकारक करवाढ झालेली आहे. या प्रकारामुळे शहरातील नागरिकांमध्ये रोष आणि संतापाची भावना व राग आहे. नागरिक त्रस्त झालेले आहे. सर्वेक्षणाच्या वेळी म कोणीही मनपा कर्मचारी अथवा अधिकारी दिसून येता कर आकारणी करताना मोजमाप चुकीचे दिसून येत आहे. काही ठिकाणी भाडेकरूंना मालक दाखवण्यात आलेले आहेत. तसेच मागच्या कार्यकाळामध्ये अशी एक एजन्सी नेमण्यात आली होती. सदरील एजन्सी पूर्ण अपूर्ण काम करून सोडून पळून गेली होती. अशा विविध त्रुटी, कामात अनियमितता दिसून येत आहे. आयुक्त साहेबांना विनंती की सदर करवाढ रद्द करावी व नेमलेल्या एजन्सीचे काम तात्काळ थांबवण्यात यावे.
आज दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस आम्ही अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब डांग डांगे साहेब यांना भेटीला आलो. याचं मुख्य कारण म्हणजे आज आपल्या मुकुंदनगर आणि अहमदनगरच्या अ, वसाहतीमध्ये जे करवाढी झालेली आहे त्या संदर्भात आमचं इथं डिस्कशन होतं. आज डांगे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे जे घरपट्टी किंवा हे जे वाढीव अमाऊंट आलेली आहे त्यामध्ये तीन स्टेप आहे. हे जे आपल्याला नोटीस आलेली आहे का अ, एक लाख रुपये, दोन लाख रुपये, तर घरवाडी असो, भाडेकरी असो किंवा त्यामध्ये आपण एक मिनिट, हे जे आपल्याला अमाऊंट दाखवलेले आहे त्यामध्ये आपल्याला तीस टक्केच अ, मूल्यवान कर करण्यात येणार आहे. तर साधारणतः ज्यांना एक लाख रुपये, दोन लाख रुपये आलेले आहेत त्यामध्ये फक्त तीस टक्केच आहे. पण त्यामध्ये पण जे एजन्सी येऊन या आपल्याला जे चुकीचं त्यांनी दाखवलेलं आहे का जे भाडेकरी नसून जे म, घर स्वतःच असल्या अ, अ, स्वतःच आहे आणि त्याला भाडेकरी दाखवलेलं आहे त्यामध्ये पण चेंजेस होणार आहे. तर हे आता फक्त आपल्याला नोटीस आलेली आहे. तर ज्यांना ज्यांना हे असे प्रॉब्लेम्स आमच्याकडे आलेले आहे, खालिदभाई असो, समद खान असो, समीरभाई असो किंवा मी स्वतः असो, आमच्याकडे जे जे लोक आलेले आहे आम्ही या व्हिडिओ संदर्भात किंवा डांगे साहेबांनी जी चर्चा केलेली आहे त्यामध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगत सांगतो का हे फक्त आपल्याला नोटीस आलेली आहे, याच्यानंतर आपल्याला तीन स्टेप आहे त्यामध्ये आपण ऑब्जेक्शन घेणार आहोत. आता आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहे आणि ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असो आ- आलेले आहे त्यांनी आम्हाला संपर्क साधावा. आम्ही डांगे साहेबांना परत सांगून जे जे चुकी झालेली आहे त्यामध्ये फोटो असो किंवा भाडेकरींचा प्रॉब्लेम असो ते आपण पूर्ण प्रयत्न करून हे करवाढी आपण कमी करू.
आज एक बारा दोन हजार पंचवीस रोजी अ, अहमदनगर महानगरपालिकांचे अ, आयुक्त यशवंत डांगे साहेब यांची आम्ही भेट घेतली. भेट घेण्याचा का भेट घेण्याचं कारण अत्यंत गंभीर आहे की आता जे महानगरपालिकेने जे अ, नोटिसा अ, दि दिलेले आहे पूर्ण शहरामध्ये, मुकुंदनगर भागामध्ये, त्याच्यामध्ये जे एजन्सीने काम केलेलं आहे, जे वाढीव बांधकाम असो, भाडेकरू असो, हे सर्व केलेलं आहे. ह्याच्यात पूर फार गंभीर त्रुटी आढळून आलेला आहे. तर नागरिक नागरिक पूर्णतः हवादिल झालेले आहे. ते हातावर पोट भरणारे लोक मुकुंदनगर व पूर्ण शहरात राहतात. तर यांनी लाख लाख रुपये त्यांना पट्ट्या झाडून त्यांना फार एकदम ते हवादिल झालेले आहे. तर आमच्या समक्ष खूप नागरिक आमच्यापाशी आलेले आहे. त्यांनी ह्याविषयी आमच्याशी चर्चा केली. त्यानंतर आमचे ज्येष्ठ नगरसेवक समद खान, समीर भाई, शहबाज हाजी यांनी आम्ही ठरवून आयुक्त साहेबांचा टाइम घेऊन त्यांच्या त्यांच्याशी पूर्ण चर्चा केलेली आहे. एजन्सीला काही निर्देश देण्यात यावे, काही निर्देश देण्यात यावे, कारण की एजन्सीने जे काम केलेले आहे त्याच्यामध्ये खूप गंभीर त्रुटी आढळून आले आहे. जिकडं भाडेकरी नाही, मालक स्वतः राहतो, हा तिकडं भाडेकरी दाखवून त्यांना ते भाडेकरीची पट्टी देण्यात आलेली आहे, नोटीस देण्यात आलेली आहे. बाकीचे खूप अनेक त्रुटी आहे. तर त्यांचं सविस्तर चर्चा केल्यानंतर आयुक्त डांगे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, कधी त्याच्यात त्रुटी आढळून आलेल्या असेल तर ते आपण दूर करू.
बरं ऐका ना साहेब, आता समजा एक एक मिनिट, आता याला सत्तर हजार पट्टी आली.
तीस टक्के. हा, सत्तर हजार नाही, न- नऊ.
नाही नाही माझी दुसऱ्याची, माझी स्वतःची,
नाही नाही, ती दुसरी ती दुसरी ती
हा
माझी स्वतःची
दुसऱ्याची याला समजा सत्तर हजार रुपये आले.
हा
त्यानंतर आम्ही हरकती घेणार, परत आपले कर्मचारी येणार तिथं, परत सर्वे होणार आणि त्याला कमी करण्यात येणार.
नाही, कमी.
ऐका ना साहेब, ऐका ना, त्याला कमी करण्यात आल्यावर हा हे एजन्सीने जी वाढवलेली हा त्याला दंड काय आहे?
हा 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 एजन्सी नाही, एजन्सी नाही वाढवलेली असं कसं म्हणताय?
नाही नाही, त्यांनी जी चुकीची दिलेली आहे तर त्याला काहीतरी दंड पाहिजे ना मग.
त्याला तर अजून रुपये दिलेले नाही. ते हे फायनल झाल्यावर असेसमेंट त्याला पैसे देणार आहे प्रॉपर.
हा तो फायनल झाल्यावर पण त्याला पैसे देणार आहे आपण, ठीक आहे, पैसे तर आपण देणार आहे ना, पैसे तर देणार आहे ना, पण ती सत्तर हजारची पट्टी जर पंधरा हजारावर आली दुरुस्ती,
हा, म्हणजे फायनल व्हायला पाहिजे ना, पैसे द्यावं लागतील. कुठं सत्तर हजार कुठं आहे तुम्हाला?
पंच्याहत्तर हजार आणले माझ्या घराला, मला स्वतःला भाडे दाखवलं त्यांनी.
हा
आता ही तुम्ही जी केस दाखवली,
नाही नाही, हे नाही.
ही नाही. मागच्या वेळेस ना एक एक व्यक्ती भेटला, तो म्हणला मला दोन लाख रुपये आलेले. आता दोन लाख रुपये आलेले त्याला पहिले ना, ऐका ना, म्हणजे त्याला नोटीस आली दोन लाख रुपये, त्याला पहिले होती दहा हजार रुपये.
दोन लाख रुपये आलेले नाही तिथं. हा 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 काय घरपट्टी?
हा तर आता आता तर त्याला सांगितलं मी का आणून दे नंतर, नंतर आपण परत भेटू म्हणलं.
हा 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 हम्म. बांधकाम वाढवलेलं
बरं, त्या बांधकाम वाढलेलं आहे समजा, ठीक आहे. जर दोन लाख पैकी आपण त्याला तीस हजार दुरुस्तीमध्ये घेतली हरकत त्यांनी घेतली आणि त्याच्या पट्टी समजा तीस हजार पर्यंत आली, तर यांनी जे वाढवलेले एक लाख सत्तर हजार रुपये जे मूल्यांकन दि- दिलेले त्यांनी, त्याच्यावर दंडात्मक कारवाई काय करणार आपण मग?
हा. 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 तसं नाही अहो, ते दोन विषय ते.